प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये जे काय घडलं ते आपण पाहिलं. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना झाला. विद्यमान खासदार अमोल कोल्हे दुसऱ्यांदा पुन्हा लोकसभेच्या चांगल्या मताधिक्याने विजयी झाले. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विजयामध्ये कार्यकर्त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक, प्रत्येक कार्यकर्त्यांनी मेहनतीनं काम केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर सगळ्यात पहिली भूमिका जाहीर केली की होय, मी शरदचंद्र पवार साहेबां यांच्यासोबत. ती भूमिका जाहीर करणारे रमेश म्हेत्रे आपल्या सोबत आहेत. पवार साहेबांचं त्यांचं नितांत प्रेम आहे. त्याचबरोबर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्यावर सुद्धा त्यांचं प्रेम आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी साहेबांच्या सोबत राहायला हवं होतं असंही त्यांचं म्हणणं होतं. शिवाय अजूनही वेळ गेलेली नाही, विद्यमान आमदारांनी शरद पवार साहेब यांच्या सोबत यावं असंही त्यांचं म्हणणं होतं आणि आहे. आता सध्याची राजकीय परिस्थिती आपण पाहता महाविकास आघाडीकडून इच्छुकांची संख्या खूप वाढते. जुन्नर तालुक्यामध्ये इच्छुकांची संख्या जवळजवळ एक डझनपेक्षा पुढे होऊ लागलेली आहे. इच्छुकांची संख्या का वाढते, नेमकं त्याचं कारण काय, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. म्हेत्रे साहेब नमस्कार.
नमस्कार
साहेब, लोकसभेची निवडणूक झाली, आपण सगळ्या घडामोडी पाहिल्या, तुमच्या मंडळीने तुम्ही केलेलं प्रयत्न, तुमचे कष्ट हे अपार होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर तुम्ही भूमिका सुरुवातीला जाहीर केली, तुम्ही सूरज वाजगे यांनी, की होय आम्ही साहेबांच्या सोबत आहे. नंतर लोकसभेची निवडणूक झाली, कोल्हे साहेबांचं काम तुम्ही जीव तोडून केलं, महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनतीनं हे सगळं काम केलं. कोल्हे साहेबांच्या विजयाची नेमकी कारणं काय असतील तुमच्या चष्म्यातून?
वाणी साहेब, ही जी लोकसभेची जी निवडणूक जी झाली, खऱ्या अर्थानं ही जी निवडणूक देशाच्या राजकारणाला कलाटणी देणारी निवडणूक होती. त्याला आपला शिरूर लोकसभा मतदारसंघ हे अपवाद नाही. खऱ्या अर्थानं जी आपला तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये जी शेतकऱ्यांविरोधामध्ये त्या ठिकाणी जी त्यांचं नीती राहिलेली आहे त्यामुळं त्यांना फटका या निवडणुकीमध्ये बसला. दुसरा विषय असा की जे समोरचे उमेदवार जे होते शिवाजीदादा आढळराव, हे देखील अचानकमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, निवडणुकीला सामोरं गेले. एक दुसरं एक कारण. आणि तिसरं कारण असं आहे की जी उद्धव साहेबांची जी शिवसेना जी आहे, जी बाळासाहेब ठाकरे ज्याचे संस्थापक आहेत, ती शिवसेना फोडली, त्यामध्ये लोकांच्या मनामध्ये खूप रोष होता. त्यानंतर पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष जे स्वतः जिवंत असताना त्यांच्या हातातून हिसकावून घेण्याचं काम भाजप सरकारचे जे काही मोदी शाह असतील त्यांनी केलं. पक्ष दिला, चिन्ह दिलं, आज संस्थापक जिवंत आहे आणि तुम्ही त्या समोरच्या अजितदादांना त्या ठिकाणी पक्ष देता, चिन्ह देता. ही गोष्ट लोकांना आवडलेली नाही आणि लोकांनी या लोकसभेला मतांमधून दाखवून दिलं की बुवा नेमकं राष्ट्रवादी कोणाची आहे हे लोकांनी मतांमधून दाखवून दिलं. आणि अमोल कोल्हे साहेबांचं वक्तृत्व जे आहे हे खूप आहे, कारण त्यांचं भाषण चालू असताना मोदी शाह देखील त्यांच्याकडे भाषण बारकाईने ऐकत असतात. अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे लोकांनी त्यांना भरभरून मतांनी यावेळेस निवडून दिलं.
अमोल कोल्हेंच्या विजयामध्ये कार्यकर्त्यांचा किती वाटा, त्याचबरोबर 400 पार, संविधान बदलणार अशा प्रकारच्या ज्या अफवा होत्या, ही अफवा अफवाच होत्या का वास्तव होतं? काय यश नेमकं कोणाचं?
नाही, ॲक्च्युली मोदी शहा यांची जी राजनीती जी आहे ना, मी म्हणेल तेच, हा फटका त्यांना 400 पारचा बसला.
हुकुमशाही,
अप्रत्यक्षरित्या हुकुमशाही, कारण ज्या अर्थाने पहा, लोकशाहीमध्ये समजा एखादी गोष्ट चुकली ती दाखवण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला आहे. मला सांगा, गेले 10 वर्षामध्ये मोदी साहेबांकडून चुका नाही झाल्या का साहेब? पण त्यांच्या पक्षातल्या लोकांनी दाखवल्या का चुका? नाही दाखवल्या. याला म्हणतात हुकुमशाही. म्हणजे आज राहुल गांधी त्या ठिकाणी संपूर्ण देश त्यांनी दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत आणि पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत त्यांनी पूर्ण देश फिरला. राहुल गांधींना साधा कार्यकर्ता देखील विचारू शकतो हे तुमचं चुकलंय, पण मोदी साहेबांना त्या ठिकाणी कोणी बोलू शकत नाही की हे तुमचं चुकलंय. भले माहिती चुकलंय तरी सांगू शकत नाही चुकलं. त्यामुळं आणि येणाऱ्या काळामध्ये ते एक समान नागरिक कायदा जो आहे तो आणण्याच्या ते तयारीमध्ये होते. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत हे त्यांना अंमलामध्ये आणायच्या होत्या. घटनेमध्ये काही बदल त्यांना करायचे होते, हे 100% खरं आहे. आणि त्यामुळे ते 400 पारचा नारा त्या ठिकाणी देत होते आणि तोच फटका या निवडणुकीमध्ये त्यांना बसला.
2019च्या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे यांच्याबरोबर सगळे 6ही मतदारसंघातील आमदार होते, भोसरीचे वगळून. यावेळेला त्यांच्यासोबत फक्त शिरूरचे आमदार होते. ही निवडणूक तशी कोल्हे साहेबांना सोपी नव्हती. पवार साहेब असेल, काँग्रेस पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असेल, हे सगळ्यांनी मेहनतीनं काम करून त्यांना विजयी केलं. लोकसभेतील पर्वाचं त्यांचं भाषण, म्हणजे 18व्या लोकसभेतील शपथविधी सोहळ्यानंतर त्यांनी जे पहिलं भाषण केलं, हे भाषण अतिशय अफलातून झालं. कसं पाहता?
नाही, ॲक्च्युली कार्यकर्ता जो असतो ना, मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या, त्यांना जो उमेदवार आहे तो निवडून येणार की नाही हे बऱ्यापैकी माहिती असतं, कारण तो तळामध्ये काम करत असतो आणि तळामध्ये काम करत असताना नेमकं लोकांच्या मनामध्ये चाललंय काय हे कार्यकर्त्याला माहिती असतं. आणि त्यामुळं आम्हाला म्हणजे खात्री होती की अमोल कोल्हे साहेबांचा त्या ठिकाणी विजय होणार आहे. आणि परवा जे त्यांनी लोकसभेमध्ये भाषण केलं ना, मला सांगा, 543 खासदार आहेत, सर्वात मुद्देसूद आपले प्रश्न मांडणारा व्यक्ती म्हणून आज डॉक्टर संसदरत्न अमोल कोल्हे साहेब आहेत. मग प्रत्येक विषय असू द्या, बिबट, आपल्याकडे बिबटचा खूप मोठा प्रश्न आहे, त्याला प्रजनन जे आहे ते थांबलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून त्यांनी भूमिका मांडली. कांदा उत्पादन आपल्या तालुक्यामध्ये जास्त होतं किंवा आपल्या मतदारसंघामध्ये कांदा उत्पादक जास्त आहे, त्याविषयी भूमिका मांडली. दुग्ध व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याविषयी खूप चांगल्या रीतीनं माहिती मांडली. आज लाडकी बहीण जी योजना आणली आहे मुख्यमंत्र्यांनी किंवा या सरकारने, खऱ्या अर्थाने आज दुधाला भाव देणं गरजेचं आहे, कांद्याला भाव देणं गरजेचं आहे. हे 1500 रुपये नको आहेत आणि 1500 रुपयां देण्यापेक्षा या महाराष्ट्रातील लोकांना आज रोजगार दिला पाहिजे. आज एखाद्या महिलेला तुम्ही रोजगार उपलब्ध दिला केला ना तर तिचं भविष्य त्याच्यावरती चालेल. तुमच्या 1500 रुपयावरती भविष्य तिचं नाही आहे. तिला काहीतरी तुम्ही कर्ज उपलब्ध करून द्या 0% व्याजदरामध्ये, ती व्यवसाय करेल आणि तिचं आर्थिक उदाहरण त्या ठिकाणी करेल. हे आज पाहिलं, हे जे लाडकी बहीण योजना आणली यावर सगळी लाईन लागली त्या ठिकाणी. आज आपला शेतीप्रधान तालुका आहे, योजना चांगली जरी असली तरी
योजना चांगली आहे ना? निवडणुकीच्या तोंडावर घेतल्यामुळे संशय का?
100%, कारण 2.5 महिने राहिले तुमच्या मतदानाला.
विधानसभा निवडणूक.
अरे हे करायचं तुम्हाला 2.5 वर्षापूर्वी करायचं ना, लाडकी बहीण ही योजना 2.5 वर्षापूर्वी आणायची ना. आज इलेक्शनला 2.5 महिना बाकी आहे आणि तुम्ही इलेक्शन आणताय, तुम्ही देणार 2 महिने.
योजना चांगली आहे, तिचं स्वागत करायला काय हरकत आहे?
नाही, मला काय सांगायचंय, योजना चांगली म्हणण्यापेक्षा तुम्ही किती महिने सरकार तुमचं राहिलंय? 2.5 महिने, वर्षभर.
सरकारला उशिरा सुचलेलं शहाणपण मतांवर डोळा ठेवून.
100% मतांचंच राजकारण आहे. आज 1500 रुपये जर आपण धरले महिन्याला, 12 महिन्याचे तर 18,000 रुपये एका महिलेला. मला सांगा, या महाराष्ट्रावरती कर्ज किती आहे? मानसी जर आपण काढलं तर प्रत्येक मानसी कर्ज 40,000 रुपयाचं कर्ज आज मानसी महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकावरती आहे. आणि आज आम्ही टॅक्स पेयर लोक आहोत, आम्ही आज टॅक्स भरतो आणि टॅक्स भरणाऱ्या लोक जे आहेत ते आज विचार काय करतात? आज तुम्ही महिलांना जर 0% व्याजदराने जर कर्ज दिलं तर आम्ही वाचू, म्हणजे काहीतरी सरकारने चांगला निर्णय घेतलेला आहे. हे चुकीचं केलेलं आहे आणि फक्त एक चुनावी जुमला आहे.
आता मला सांगा, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, कोल्हे साहेब प्रचंड मताधिक्याने विजयी झाले, तालुक्यातून मताधिक्य प्रचंड मिळालं. आता महाविकास आघाडीकडून इच्छुकांची संख्या प्रचंड वाढते. तुम्ही कदाचित असं म्हणाल विजयाची खात्री म्हणून वाढते, परंतु एवढी संख्या निर्माण होते याचा फटका तुम्हाला काय भविष्यकाळात बसेल का? कारण यातून उमेदवार निवडताना अडचणी पण होणार आहेत.
नाही, 100% ही गोष्ट खरी आहे. इच्छुकांची संख्या आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठी आहे, बाकी इतर तालुक्यांमध्ये जास्त नाही आहे. तुम्ही बारीक पहा, आपल्या तालुक्यामध्ये खूप लोक म्हणजे आमदारकीसाठी इच्छुकांची संख्या जास्त आहे. कारण काय झालंय, अतुल शेटनी अजितदादाबरोबर राहण्याची भूमिका त्या ठिकाणी जाहीर केली. सत्यशील शेरकरांनी काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे होता, तो घेतला नाही. आणि त्यामुळे मग उद्धव साहेबांची शिवसेना असेल किंवा पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, या दोघांना वाटतंय की ही जागा आपल्यालाच मिळणार. त्यामुळे उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये पण 4-5 जण इच्छुक आहेत, पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये देखील 4-5 जण इच्छुक आहेत. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं ही जागा आम्हालाच मिळणार.
चांगलं जुळवणार कसं?
नाही, ॲक्च्युली आता हे माझं मत आहे, जे आता इच्छुक जे आहेत ना, जो काही निर्णय होईल महाराष्ट्राच्या लेवलला वरिष्ठ नेते, मग पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, काँग्रेसचे वरिष्ठ नेते असतील, जो निर्णय घेतील ना तो सर्वांना शिरसावंद्य राहील आणि त्याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. आमदारकीसाठी इच्छुक असणं चूक नाही, परंतु महाविकास आघाडीची बिघाडी नाही झाली पाहिजे, एवढी दक्षता प्रत्येक इच्छुकाने घेतली पाहिजे.
आता मला सांगा, तालुक्याचे विद्यमान आमदार सुरुवातीला न्यूट्रल होते, नंतर त्यांनी त्यांची भूमिका जाहीर केली. सध्या वेगवेगळी चर्चा होते की ते बाबा पवार साहेबांकडे येणार पुन्हा, असं काहीतरी वेगवेगळं कानावर येतं. तुम्हाला काय वाटतं आणि तुमच्या कानावर काय?
नाही, ॲक्च्युली प्रत्यक्षामध्ये काय हे पहा, राजकारणामध्ये काही होऊ शकतं. जसं क्रिकेटमध्ये कधी केव्हाही शेवटच्या बॉलवरती मॅच जिंकू शकते, तसं राजकारणामध्ये देखील आहे, कधी काही होऊ शकतं. आणि समजा आता ही जागा उद्धव साहेबांच्या शिवसेना सुटणार की राष्ट्रवादीला सुटणार पवार साहेबांच्या?
पण पवार साहेबांनी मागे सांगितलं होतं की जुन्नरची जागा ही आमची आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची, इथं उमेदवार मी देणार.
नाही नाही
पवार साहेब 99% बोलले तसंच वागतायत.
नाही नाही, 100% आहे. एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला वाटतं की ही जागा राष्ट्रवादीच्या पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला सुटली पाहिजे, एक कार्यकर्ता म्हणून वाटतं.
काही गैर नाही मागणी करणं किंवा
मागणी करणं काही गैर नाही. आणि शेवटी पवार साहेब आणि उद्धव साहेब ही खूप धोरणी मंडळी आहेत, त्यांना तालुक्याचा पूर्ण कानूस आहे. तुम्हाला आम्हाला जेवढा कानूसा नाही आहे तेवढा कानूसा त्यांना असतो, त्यामुळं त्यांना योग्य निर्णय घेतील. आणि मला वाटतं मग उद्धव साहेबांचे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील किंवा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते असतील किंवा महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष असतील, सर्व कार्यकर्ते असतील, ते जे निर्णय घेतील ना तो शिरसामध्ये मानायचा आणि काम करायचं.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी पुन्हा पवार साहेबांकडे यावं असे अनेक पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांची जाहीर इच्छा आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, ॲक्च्युली आता पवार साहेबांच्या राष्ट्रवादीबरोबर आम्ही जे कार्यकर्ते आहोत, आम्ही ठाम भूमिका घेतली की आम्ही पवार साहेबांच्या बरोबर, परंतु अतुल शेटबरोबर काही मंडळी होती, असे भरपूर मंडळी आहेत, त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुतारीचंच काम केलेलं आहे. ही काही गोष्ट लपून राहिलेली नाही. त्यामुळं कार्यकर्ते आज पवार साहेबांवरती मानणारे, समजा आम्ही आहेत, पवार साहेबांवरती श्रद्धा आहे आमची, पवार साहेबांचे विचार आम्हाला पटतात म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
नाही, माझा प्रश्न असा होता की लोक असं म्हणायचे लोकसभेला अमोल कोल्हे, विधानसभेला अतुल बेनके. अतुल बेनके पवार साहेबांसोबत यावं असं अनेक कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. तुमची भूमिका काय किंवा अतुल बेनकेंनी काय करावं?
100%. नाही, 100% कार्यकर्त्यांची भूमिका अशीच आहे की अतुल शेठ बेनके यांनी पवार साहेबांवरती यायला पाहिजे. अजूनही वेळ गेलेली नाही, अशा असंख्य कार्यकर्ते त्यांना सांगतात खाजगीमध्ये.
तुमची भूमिका काय?
मी ओपनली सांगतो, मी जे कार्यकर्ते जे आहेत यांची भूमिका जी आहे, पवार साहेबांबरोबरच आले त्यांचा विजय सुकर होईल असं अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी वाटतं.
तुम्हाला काय वाटतं?
हेच वाटतं ना.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या सोबत आले तर मग तिकीट देण्यावरनं का विजयाची खात्री म्हणून बेनकेंनी इकडे यावं?
नाही नाही, ॲक्च्युली हे पहा, पवार आता परवा अतुल शेठचं स्टेटमेंट जर आपण पाहिलं, एक वन विभागाचा कार्यक्रम चालू होता आणि ते वन कर्मचारी छत्री घेऊन आला, पाऊस आला अचानक. त्यांनी जाहीरपणे सांगितलं, मी पवार साहेबांचा माणूस आहे, त्यामुळे छत्री बित्री मी काय नको आहे मला, पावसाच भिजायची सवय आहे मला. म्हणजे पवार साहेबांवरती त्यांची श्रद्धा आहे, कारण बेनके परिवार आणि पवार कुटुंबियांचा अत्यंत सलोख्याचा संबंध आहे. हे आपला तालुका तुम्ही आहे, आम्ही सर्व जाणतो. त्यामुळं त्यांना आणि कोणत्या मध्यस्थाची गरज नाही असं मला वाटतं.
काय बेनके साहेबांना सल्ला काय?
नाही, बेनके साहेबांना सल्ला हाच आहे माझा की आपलं भविष्य कुठं आहे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त कळतं, पण पवार साहेबांबरोबर आलं तर नक्की आपला विजय सोपा होईल.
तर आपण इच्छुकांची संख्या खूप पाहतो, मग समोर भाजप असेल, तुमच्या महायुतीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदेची असेल, जर विद्यमान आमदार तुमच्याकडे नाही आले, तिकडेच राहिले तर महायुतीचे उमेदवार त्यांना मिळू शकते. शरद सोनवणे किंवा इतर मंडळींना वेगळा पर्याय शोधावा लागू शकतो. पवार साहेबांच्या पक्षामध्ये जर बेनके साहेब आले तर तुमची इच्छुक मंडळी आमदार बेनकेंचं काम करतील का?
नाही, मी काय सांगितलं, मी राजकारणामध्ये कधी काय होईल तुम्ही आम्ही काही सांगू शकत नाही. त्यामुळं भले माझं तर असं मत आहे, महाविकास आघाडीचे जे ज्यांनी आज काम केलेलं आहे, मग सेनेचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे काही इच्छुक मंडळी असतील, सत्यशील दादा शेरकरांनी देखील महाविकास आघाडीचं काम केलं, ही सर्व मंडळी मनापासून लोकसभेला मनापासून काम केलेलं आहे. मला वाटतं की या जे महाविकास आघाडीचा जो काही उमेदवार असेल, कोणी असू द्या, आणि त्याचं काम सर्वांनी केलं पाहिजे.
तालुक्याची सध्याची परिस्थिती कशा पद्धतीनं आहे? कायदा सुव्यवस्था व्यवस्थित आहे का? त्याचबरोबर तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी वेळेवर मिळते का? विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या 5 वर्षाच्या कामावर मी समाधानी आहे का?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2019ची विधानसभा झाली आणि त्याच्यानंतर कोरोना आला. संपूर्ण त्या कोरोना जग हादरवलं. त्याच्यामध्ये 2-2.5 वर्ष गेली. त्या 2-2.5 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचा निधी आणता आला नाही, कारण कोरोना होता, सर्व कामं ठप्प होती. त्याच्यानंतर 2-2.5 वर्षामध्ये अतुल शेटनी म्हणजे पाण्याचं नियोजन चांगलं केलेलं आहे. मग त्यांना त्या गोष्टीमध्ये मानावं लागेल, कारण एवढा पाऊस थोडा लांबला तरी आपल्या तालुक्याला या ठिकाणी पाण्याची टंचाई भासली नाही, हे त्यांचं यश म्हणावं लागेल, कारण त्यांनी पाणी तेवढं आपल्यासाठी जपून ठेवलं. त्याच्यानंतर एक आपला तालुका पर्यटन तालुका आहे, कारण आपल्या इथं कोणत्या प्रकारची MIDC होऊ शकत नाही, रोजगार उपलब्ध नाही, त्यामुळे आपला पूर्ण तालुका शेतीप्रधान आणि पर्यटनावरती अवलंबून आहे. पर्यटनावरती आपला आज ओझरचा गणपती असेल, लेण्याद्रीचा गणपती असेल, शिवनेरी असेल, नाणेघाट आहे, माळशेज घाट आपल्या जवळ आहे, अशी अनेक पर्यटन स्थळं आपल्या तालुक्यामध्ये आहेत. एक काहीतरी मोठं प्रोजेक्ट या ठिकाणी व्हायला पाहिजे. आज पर्यटन तालुका घोषित केला, पण त्या प्रमाणामध्ये जो निधी यायला पाहिजे तो निधी आला नाही. आज या ठिकाणी रोपवे तयार व्हायला पाहिजे शिवनेरी टू लेण्याद्री, तो झाला नाही. अशा प्रकारची अनेक विकास कामं पर्यटनाच्या माध्यमातून होऊ शकतात आणि ती आपण केली पाहिजेत. मग येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्या काळामध्ये हा जो पर्यटन जो आहे याला वेग येईल. कोल्हे साहेबांनी देखील त्या ठिकाणी केंद्रामध्ये त्या ठिकाणी मागणी केलेली आहे, कारण जो ऐतिहासिक गड किल्ले येतात किंवा लेण्याद्री हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येतं, त्याच्यामुळं कोल्हे साहेबांनी देखील त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. राज्य शासनाने जर त्यातला काही हिस्सा उचलला, काही मदत केली तर नक्की एक चांगलं काम या ठिकाणी होऊ शकतं.
आपण पाहतो पवार साहेबांचं आणि बेनके कुटुंबाचं नातं अतूट आहे. माजी आमदार वल्लभशेठ बेनके साहेबांचं निधन झाल्यावर दोन्ही पवार आले, श्रद्धांजली अर्पण केली की त्या कुटुंबाबद्दल त्यांचं आजही प्रेम आहे. विद्यमान आमदार आजही तसे पवार कुटुंबासोबतच आहे. आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके यांची जुनी मैत्री सर्वश्रुत आहे. दोघं चांगले मित्र आहेत. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकावर टीका झाली. जर पवार साहेबांनी अतुल शेठ बेनके यांना त्यांच्या पक्षामध्ये येण्याचे सिग्नल दिले तर कोल्हे साहेबांची भूमिका कशी राहील? कोल्हे साहेबांचं नियोजन कसं राहायला हवं?
नाही, ॲक्च्युली विधानसभा जो आहे ना, मला वाटतं जे आपल्या आमदारकीसाठी इच्छुक मंडळी आहेत प्रत्येकाला इच्छुक असणं काही चूक नाही, परंतु महाराष्ट्राच्या पातळीवरती आज पवार साहेब आपल्या पक्षाचे प्रमुख आहेत, उद्धव साहेब त्या ठिकाणी त्या पक्षाचे प्रमुख आहेत. त्या मंडळींना जे योग्य वाटेल, जो उमेदवार योग्य वाटेल त्या योग्य उमेदवाराला ती उमेदवारी देतील.
नाही, माझा प्रश्न क्लिअर आहे की विद्यमान आमदार जर आपल्याकडे आले तर बहुतांशी उमेदवारी विद्यमान आमदाराला मिळते.
आणि हा प्रश्न हा
आता पवारसाहेब निर्णय बदलतील वगैरे हा भाग वेगळा, पण प्रथम दर्शनी जो माणूस आपल्याकडे येतो तो उमेदवारी सह येतो. कोल्हे साहेबांच्या आणि त्यांच्यामध्ये सध्या जो काय दुरावा निर्माण झाला होता हा दुरावा कसा दूर होईल?
नाही, ॲक्च्युली ज्यावेळेस लोकसभा निवडणूक होती तेव्हा विरोधक म्हटल्यानंतर टीका करणार. आज कोल्हे साहेब पार मोदी शहावरती तुटून पडतात, विरोधक आहेत. समजा अतुल शेठची भूमिका त्या ठिकाणी विरोधक होती, त्यामुळे विरोधक म्हणून त्या ठिकाणी टीका करणं काही चुकीचं नाही. परंतु आज पवार साहेबांनी जर निर्णय घेतला तो निर्णय मग खासदार साहेब असतील, आम्ही सर्व कार्यकर्ते असू, यांना बांधील राहणार आहे.
प्रेक्षक आपल्या सोबत होते हे रमेशजी म्हेत्रे, त्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. राज्यामध्ये झालेल्या राजकीय उलथापालथीमुळे आणि लोकसभेच्या निवडणुकीत झालेला परिणाम, पवार साहेबांना किंवा महाविकास आघाडीला मिळालेलं प्रचंड चांगलं यश यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडे इच्छुकांची संख्या वाढलेली आहे आणि इच्छुक राहणं काही गैर नाही. जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी अजूनही वेळ गेलेली नाही, पवार साहेबांच्या सोबत यावं. शरदचंद्रजी पवार आणि बेनके कुटुंबाचे संबंध अतूट आहे. त्याचबरोबर विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे सुद्धा पवार साहेबांनी जर विद्यमान आमदार अतुल बेनके यांना इकडे घेतलं तर ते सुद्धा पवार साहेबांच्या सूचनेच्या पुढे जाणार नाही असं म्हेत्रेजींचं म्हणणं आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी असल्याने इतरही पक्षाचे मंडळी इच्छुक असणं वावगं नाही. शेवटी वरिष्ठ नेते कोणाला पक्षात घ्यायचं, उमेदवारी कोणाला द्यायचं हे ठरवणार आहेत. पण एक निश्चित आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीमुळे लोकसभेला कार्यकर्त्यांनी कोल्हे साहेबांचं काम केलं. अनेक त्यांच्या स्थानिक नेत्यांनी सांगितलं की यावेळेला तुम्ही लोकसभेला कोल्हे साहेबांचं काम करा, विधानसभेला बेनके साहेबांचं काम करा. असं सांगणाऱ्या नेत्यांची या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये घुसमट होऊ शकते. कार्यकर्त्यांना रोखायचं कसं? मग त्यापेक्षा विद्यमान आमदार अतुल बेनके जर पवार साहेबांच्या सोबत आले तर या सगळ्या अडचणी दूर होतील असं यांना वाटतंय. आता विद्यमान आमदार नक्की काय करतात, पवार साहेबांसोबत येत आहेत की अजित पवारांसोबतच महायुतीत राहतात, हे येत्या काळामध्ये आपल्याला स्पष्ट होईल. म्हेत्रे साहेब, आपण जी चर्चा केली याबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.